नमस्कार मित्रांनो, डी मराठी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. एक आनंदाची बातमी आलेली आहे, ध्यानपूर्वक व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. ह्याच्यामध्ये आपण विषय कोणते कोणते पाहणार आहोत. ह्याच्यामध्ये अनुदानामध्ये म्हणजे nuksan bharpaiची आता मदतीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि ही मदत अकरा जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर मिळणार चालू होणार आहे. ते कधी मिळणार आहे आणि अकरा जिल्हे कोणते आहेत, ही रक्कम किती मिळणार आहे शेतकऱ्यांना, त्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्यामध्ये नसतात. तर मित्रांनो, मी निलेश दुवाने. तर ह्याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर ही रक्कम ही छत्तीस हजारापर्यंत मिळणार आहे, म्हणजे हायेस्ट रक्कम छत्तीस हजारापर्यंत मिळणार आहे. ते कशी कशी कोणत्या स्वरूपात मिळणार आहे ते आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये सर्वांना माहीत आहे शेतकऱ्यांचे दोन हजार तेवीसमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सर्वात जास्त नुकसान झाले होते आणि ह्याच्यामध्ये पिकाचे गारपीट, असे चक्रीवादळ किंवा पूर परिस्थिती ह्याप्रमाणे नुकसान झाले होते. त्याच्यामध्ये आता अनुदान देण्यात येणार आहे. सर्वात पहिला आपण कोणत्या कोणत्या पिकाला किती किती अनुदान मिळणार आहे ते आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये सर्वप्रथम पहिला आपण तर बागायती जमिनीसाठी जर आपण पाहिलं तर सर्वप्रथम पहिले आपल्याला सतरा हजार रुपये प्रति हेक्टरने मिळायचे, ते आता सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टरने मिळणार आहे. तीन हेक्टरपर्यंत मिळणार आहे, म्हणजे ध्यानपूर्वक आहे, तीन हेक्टरपर्यंत अनुदान मिळणार आहे. पुन्हा जेरती जमिनीसाठी पहिले अनुदान आठ हजार रुपये मिळायचे, ते आता तेरा हजार पाचशे मिळणार आणि ते तीन हेक्टरपर्यंत मिळणार आहे, पहिले दोन हेक्टरपर्यंत मिळायचे. पुन्हा बारा महिने पीक म्हणजे बहुवार्षिक पीक म्हणजे हे जर पाहिलं आपण तर पहिले आपल्याला बावीस हजार पाचशे मिळायचे प्रति हेक्टरनं, आता हे छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टरनं मिळणार आहे, ते तीन हेक्टरपर्यंत त्याची मर्यादा आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे अकरा जिल्हे कोणत्या त्याचा अनुदान देण्यात येणार आहे त्याबद्दल आपण अकरा जिल्ह्याची नावं सांगतो, ध्यानपूर्वक ऐका. तर जे आपण जर अकरा जिल्हे पाहिले तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम येतो अमरावती एक जिल्हा येतो, त्यानंतर दोन नंबरला जिल्हा येतो अकोला, तीन नंबरला यवतमाळ, चार नंबरला बुलढाणा, पाच नंबरला वाशिम, सहा नंबरला जालना, सात नंबरला परभणी, आठ नंबरला हिंगोली, नऊ नंबरला नांदेड, दहा नंबरला बीड आणि अकरा नंबरला लातूर. हे जिल्हे अकरा जिल्हे शेतकरी बंधूंनो, ह्यांना अनुदान कोणते मिळणार आहे तर ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये अतिवृष्टी, पूर परिस्थिती, चक्रीवादळ यामध्ये नुकसान झालेले आहे, त्या ही अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि जी रक्कम सांगितलं तुम्हाला त्या अशा स्वरूपाची रक्कम मिळणार आहे. तर ही बातमी मी तुम्हाला कोणत्या आधारे सांगतोय तर ही लोकमतने पेपरवर बातमी छापली होती, त्या आधारे तुम्हाला बातमी सांगत आहे मी. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती होती. ही छत्तीस हजार म्हणजे बहुवार्षिक पिकासाठी मिळणार आहे आणि हे तुम्हाला सविस्तर समजून गेले असतील. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती होती. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्याला मिळत नसतो. धन्यवाद.